आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
माणगांव कशेणे गावच्या हद्दीत बिबट्याचा मुक्त संचार. बिबट्याने तीन कुत्रे पळवले. बिबट्या सी सी टीव्ही मध्ये कैद. मागील दोन दिवसांपासून माणगाव तालुक्यातील इंदापूर विभागात येणाऱ्या मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या कशेणे गावच्या हद्दीत बिबट्याचा मुक्त संचार दिसून येत आहे. हा बिबट्या एकोणतीस जुलै रोजी सी सी टीव्ही मध्ये कैद झाला असून हे C C T V footage news चोवीस तास मराठीच्या हाती प्राप्त झाले आहे. या बिबट्याने डोंगरा नजीकच्या असणाऱ्या घरातून लागोपाठ दोन दिवस तीन कुत्रे फस्त केल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. याबाबत माणगाव वनक्षेत्रपाल प्रशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव तालुक्यातील वनपाल, वनाधिकारी, वन कर्मचारी यांनी कशेणे गावात जाऊन बिबट्या संचाराबाबतीत लोकांमध्ये जनजागृती केली आहे. तसेच लोकांनी कशा प्रकारे समयसूचकता दाखवावी याबाबत मार्गदर्शन केले आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.